स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी वसलेल्या पाचाड या ऐतिहासिक भूमीत रेशन धान्य हेराफेरी आणि घोटाळ्याबाबत कारवाई व्हावी यासाठी तब्बल तीन वेळा उपोषणाचा मार्ग अवलंबला गेला असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. पाचाड रेशन धान्य दुकान परवानाधारक राजेंद्र मधुकर खातो यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीत धान्य वाटपात कागदोपत्री प्रचंड हेराफेरी करून परस्पर धान्य लंपास करून घोटाळा केल्याचा आरोप पाचाडचे रहिवासी शाश्वत धेंडे यांनी ग्रामस्थांच्या वतीने केला होता. पुराव्यानिशी दोन हजार बावीस रोजी याबाबत पहिली तक्रार शासनाकडे करण्यात आली होती. त्या तक्रारीवर कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शाश्वत यांनी या विरोधात पहिले आमरण उपोषण सुरू केले. त्यावेळी या तक्रारीबाबत सुनावणी करण्याचे आश्वासन प्रशासनामार्फत देण्यात आल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले होते. परंतु कोणतीही सुनावणी व कारवाई न झाल्याने वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी पुन्हा आमरण उपोषण सुरू करण्यात आले. प्रशासनाच्या आश्वासनानंतर पुन्हा हे उपोषण मागे देखील घेण्यात आले. यावेळी प्रशासनाकडून मंडळ आयोगामार्फत सुनावणी लावण्यात आली आणि दुकानधारकाचा परवाना रद्द करण्यात आला. परंतु कोणताही खटला व घोटाळ्यातील रकमेची बाजारभावाने वसुली मात्र करण्यात आली नसल्याने या विषयावरून शाश्वत यांनी देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अखेर पुन्हा आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला. त्याची दखल घेत तहसीलदार महेश चितोळे यांनी त्यांची भेट घेऊन पुढील पंधरा दिवसात कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्याने शाश्वत यांनी हे उपोषण तुर्तास मागे घेतले आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये दुकानदारावर खटला दाखल करून झालेल्या नुकसानीची बाजारभावाने जर वसुली झाली नाही तर पुन्हा आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा त्यांनी जाता जाता प्रशासनाला दिला आहे. यावेळी शाश्वत यांच्यासह उमेश गायकवाड, अमित गायकवाड, प्रकाश संसारे, भीमसेन गायकवाड, तुळशीदास गायकवाड इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
माझे नाव शाश्वत सुखदेव धेंडे, मी पाचाडचा रहिवासी असून गेली कित्येक वर्ष दोन हजार एकोणीस ते बावीस डिसेंबर दोन हजार पर्यंत रास्तभाव दुकानदार राजेंद्र मधुकर कातू यांच्या दुकानात मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केली जात होती. पावत्या दिल्या जात नव्हत्या, लोकांना आरेरावी केली जात जात होती. ऑनलाईन पावती मागितली असता काय करायचं आहे ते करा, मी अधिकाऱ्यांना पाच हजार रुपये देऊन आलोय असे ते म्हणा. या संदर्भात आम्ही एकोणतीस बारा दोन हजार बावीस रोजी अर्ज करण्यात आला होता. यामध्ये पाच एक दोन हजार तेवीस तेवीस मध्ये सुनावणी घेण्यात आली. या सुनावणी दरम्यानमध्ये सर्व कार्डधारक मंडल अधिकाऱ्यांना सांगत होते की ऑनलाईन पावतीवर एवढं दिलं आणि प्रत्यक्षात आम्हाला एवढं दिलं, एवढी फसवणूक केली. परंतु मंडळ अधिकारी म्हणले की दुकानदार कबूल झालेले आहेत, त्यांच्यावर कारवाई होईल, परंतु त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. शेवटी आम्हाला बावीस दोन दोन हजार तेवीस रोजी पहिले उपोषण करण्या करावं लागलं. जिल्हा अधिकारी यांचं पत्र आलं की आम्ही सुनावणी घेऊ आणि कारवाई करू. आम्ही ते मान्य केलं नाही म्हणून त्यांनी नऊ तारखेची सुनावणी देण्याचं कबूल केलं.
आणि मग ते आम्ही मान्य केलं आणि चार दिवसांनी आम्ही पहिलं उपोषण स्थगित केलं. परंतु नऊ तारखेची जी सुनावणी लावली, आम्ही चार गाड्या करून अलिबागला जाणार होतो, परंतु ती सुनावणी सुद्धा रद्द करण्यात आली. पुन्हा चौदा तारखेला सुनावणी लावण्यात आली, तीही सुनावणी रद्द करण्यात आली. मग आम्ही पुन्हा वीस मार्चला उपोषणाला बसलो की जोपर्यंत दुकानदाराचा परवाना रद्द होत नाही, त्यांच्यावर खटले भरले जात नाहीत आणि सर्व रक्कम दुकानदाराकडून वसूल केली जात नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण आमरण उपोषण करणार. या संदर्भात तहसीलदार यांनी, काशी साहेब यांनी आम्हाला चोवीस तारखेला परवाना रद्द झाल्याचा आणि बाजारभावाप्रमाणे अनामत रक्कम वसूल करण्याचा लेखी पत्र दिलं. परवाना रद्द झाला, परंतु लेखी खटले भरण्यात आले नाहीत व बाजारभावाप्रमाणे रेशन जे रेशन कमी दिलं ते रक्कम वसूल केली जात नव्हती. म्हणून एकोणतीस तीन दोन हजार तेवीस रोजी रोजी पुन्हा आम्ही एक तक्रार अर्ज दिला. तहसीलदार साहेबांनी मंडल अधिकारी यांना सुनावणीसाठी लावण्यात आली, परंतु मंडल अधिकाऱ्यांनी कुठलीही चौकशी न करता पाठीमागचा अहवाल सादर केला आणि तो दिला. आणि आम्ही आम्ही कलेक्टर साहेबांना किती कमी दिलं ह्याच्या संपूर्ण पावत्या अशा नीती दाखवण्यात आल्या होत्या. ह्या अशा प्रकारे ऑनलाईन काढून, कारण तो देत नव्हता आम्हाला पावती, काय करायचं आहे ते करा म्हणा. त्यामुळे बाजार आम्ही या महाडला जाऊन शंभर रुपये खर्च करून ह्या पाच पाच दहा दहा रुपयाच्या पावत्या आम्ही काढून त्यांना पुरावा म्हणून सादर केल्या. तरी गेल्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत आमच्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली असून आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही पंधरा ऑगस्ट भारत भारत स्वतंत्र झाल्याचं औचित्य साधून आम्ही पुन्हा आमरण उपोषणाला बसलो की कुठलीही रक्कम बाजारभावाप्रमाणे वसूल झाली नसून खटले भरले नाहीत. तहसीलदार साहेब आणि त्यांच्यासोबत पोलीस निरीक्षक सानप साहेब हे इथे आले होते. लेखी आश्वासन असं दिलेलं आहे की पंधरा दिवसात सर्व कारवाई करून आम्ही कलेक्टरांना आदेश करू आणि कारवाई होईल. आम्ही त्यांना सांगितलं आहे जर दोन महिन्यात त्या संपूर्ण वसूल रक्कम झाली नाही आणि जर बाजारभावाप्रमाणे त्यांच्यावर खटले भरले नाहीत तर आम्ही पुन्हा दोन महिन्यानंतर आमरण उपोषण करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.